आजोबा आजोबा, आम्हाला आज गोष्ट सांगा ना. हो आजोबा, सांगा ना हो गोष्ट.
ठीक आहे ठीक आहे मुलांनो, सांगतो मी तुम्हाला एक गोष्ट. गोष्टीचे नाव आहे बाळ तू आयुष्यात नाव कमवशील. एकदा काय झालं मुलांनो, शेजारच्या गावी असलेल्या आपल्या नातेवाईकांकडे निघालेल्या वडिलांबरोबर नऊ दहा वर्षांचा महेश दासही निघाला. तेव्हा जेवून जा असा आग्रह आई करू लागली. तेव्हा मला आता भूक नाही तर उगाच जेवायचा आग्रह करून माझा वेळ वाया घालू नकोस असे वडिलांबरोबर जाण्यास आतुर झालेल्या महेश दास म्हणाला. तो व त्याचे वडील जायला निघाले. थोडे चालून होते न होते तोच महेश दासला भूक लागली नि त्याच्या पोटात कावळे काव काव करू लागले.
मग काय झालं आजोबा? महेश दासने काय खाल्लं?
इतक्यात रस्त्याच्या बाजूला एक मंदिर दिसले म्हणून ते दोघे त्या मंदिरात शिरले. मंदिर होते चार मुखे असलेल्या ब्रह्मदेवाचे. वडिलांनी डोळे मिटून मनोभावे मूर्तीला नमस्कार केला. वळून पाहता तो शेजारी उभा असलेला महेशदास मूर्तीकडे पाहून ढसा ढसा रडत आहे. त्याच्या पाठीवरून हात फिरवीत तो त्यास विचारले, बाळ तुला असं एकाएकी रडायला काय झालं? आई जेवायचा आग्रह करीत असतानाही आपण तिचे न ऐकता आलोय आणि आता भूक लागल्याचे कारण सांगितले तर बाबा रागवतील म्हणून भीतीमुळे हजर जबाबी महेशदास लगेच म्हणाला, बाबा आपल्याला एकच नाक असून सर्दी झाल्यावर शिंकांनी आपण हैराण होतो. ते पुसता पुसता आपल्या नाकी नऊ येतात. तर या चार तोंडे असलेल्या ब्रह्मदेवाला सर्दी झाली तर चार नाके पुसता पुसता आणि सारख्या येणाऱ्या शिंकांनी त्यांना किती त्रास होत असेल. या देवाला होणाऱ्या त्रासाच्या कल्पनेनेच मला रडू कोसळलंय.
मुलाच्या रडण्याचे कारण बाबांच्या केव्हाच लक्षात आले होते, पण मुलाने पुढे केलेले कारण ऐकून अवाक झालेले बाबा म्हणाले, बाळ, तू आयुष्यात नाव कमवशील, कोणीतरी कर्तबगार माणूस होशील. पुढे असाच तारुण्यात आलेल्या महेशदासला एकट्याला दुसऱ्या गावी जाण्याचा प्रसंग आला. रस्ता आडरानातून होता. तो जात असताना एका जाळीतून एक वाघ त्याच्या अंगावर झेपावला. महेशदासने त्याच्याशी निकराची झुंज दिली, त्यास पिटाळून लावले. तेव्हापासून बळ अंगी असलेल्या महेशदासास लोक वीरबल म्हणू लागले. पुढे हाच वीरबल बिरबल म्हणून प्रसिद्धीस आला. आवडली का मुलांना गोष्ट?
हो आजोबा. हो आजोबा, मला सुद्धा खूप आवडली ही गोष्ट.